त्यांनी सगळ्या वाचल्यात, पण हे गव्हर्नमेंट जाणून बुजून फक्त कोळी समाजावरच अन्याय करत आलेले आहे आतापर्यंत. हा आमचा लढा आता नाहीये, गेली साठ ते सत्तर वर्ष ही लोक जाणून बुजून कोळ्याचं लेकरू मोठं होऊ नाही म्हणून फक्त ह्याच एका कारणामुळे आम्हाला प्रमाणपत्र देत नाही. ह्या प्रांत अधिकाऱ्याला दिसत नाही का? आमची चार तीन चार आज सात दिवस झाले बिना अन्ना पाण्याचे बसलेत, त्याला कळत नाही. त्याला जर एक टाइम जेवण नाही भेटलं तर त्याला चक्कर येईल. मग ह्यांचं काय, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. प्रांत अधिकाऱ्यांनी खरंच हिटलरशाही केली. प्रांत अधिकारी हिटलर आहे म्हणजे हिटलरच आहे, तो जाणून बुजून करतोय. त्याला त्याच्या तब्येतीची काळजी, लोकांच्या नाही. ही तरी कुणाचे मुलं आहे, कुणाचे भावी आहे, कुणाचा नवरा आहे. मग हे प्रांत अधिकाऱ्याला कळायला पाहिजे. जर ह्यांना काही झालं तर शंभर टक्के शंभर टक्के सांगतो तुम्हाला, ह्या प्रांत अधिकाऱ्याला तरी प्रांत अधिकाऱ्याला माझा समाज सोडणार नाही.
काय सांगाल, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव माधव बुधवारे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. आम्ही आजचा ह्या ठिकाणी सातवा दिवस आहे. आज रविवार आहे. रविवार असून पण आम्ही ह्या ठिकाणी उपोषण आमचं हे दिवस रात्र चालू आहे. आणि ह्या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही उपोषण बसण्याचं पाठीमागचं कारण असं आहे की येथे असलेले S D O S D O कार्यालयाकडे आमचे उपोषणकर्त्याचे कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्रासाठी आम्ही या ठिकाणी बसलो आहोत. आणि बसण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे की ह्या ठिकाणी असणारे जे एस डी ओ आहेत हे प्रमाणपत्र देण्यासाठी आम्हाला टाळाटाळ करताय. ही टाळाटाळ का करताय हे आम्हाला समजत नाही. आणि आमचे जर टाळाटाळ करून जर प्रकरणं जर जास्त दिवस ठेवले तर आमच्या मुलांना आमच्या अधिक आदिवासींचे हक्क सुविधा कशा काय मिळणार? त्यामुळं ह्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत.
तुम्हाला येण्यास सातवा दिवस आहे तुमच्या उपोषणाचा, तर तुम्हाला भेट वगैरे काही असे दिली का कोणी? काही नाही?
अद्यापासून कसल्याही प्रशासनाने आम्हाला भेट दिलेली नाही. अक्षरशः उपोषणकर्त्याचे हाल तुम्ही बघताय, पाठीमागं तुम्ही बघ लाईव्ह करा, त्यांच्या पोटामध्ये कसल्याही प्रकारचा अन्नाचा कण नाही. त्यांचं पोट एकदम बे बेशुद्ध अवस्थेमध्ये सध्या पडलेले आहेत. पण इथं कसल्याही प्रशासन ह्या ठिकाणी लक्ष देत नाही. इथे कोणत्याही प्रकारचा आमदार खासदार ह्या ठिकाणी भेट देत नाही. हा समाज मागासलेला कमी संख्येचा मताच्या पेटीमध्ये कमी असल्यामुळं कदाचित त्यांना हा गर्व असेल की ह्या समाजाला नाही म्हणजे डावललं तरी चालेल, पण येणाऱ्या काळामध्ये हा आम्ही समाज फक्त आम्ही फक्त महादेव कोळीच नसून तर इथले सगळे महा ह्या शहरातले मराठवाड्यातले जेवढे बी अन्यायग्रस्त आदिवासी जमाती आहोत, एस टी एस सी असेल, ओ बी सी असेल, आम्ही सगळे जे अन्यायग्रस्त लोक आहोत आम्ही सगळे एकत्र करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये वेगळी यंत्रणा उभं करून आम्ही इथल्या असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना हे समजून सांगतोय की बाबा आम्ही जी मागणी आहे आमची ही फक्त आमची कास्ट सर्टिफिकेटची मागणी आहे, आमची रास्त मागणी आहे. जर आमची मागणी जर रास्त आहे तर आमचे इथले असणारे प्रशासनामधले जे काही अधिकारी आहेत त्यांनी आमच्याशी येऊन डिबेट करायला पाहिजे, आमच्याशी येऊन बोलायला पाहिजे, आमच्या समस्या समजून घ्यायला पाहिजे. जर तुम्ही आठ आठ दिवस जर आम्हाला तुम्ही समजून घेतच नसेल, आमच्याकडे तुम्ही लक्ष देतच नसेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
तुम्हाला असं म्हणायचं की कुठलाही शासकीय कर्मचारी तुमच्या पस्तो आला नाही किंवा पोहोचलेला नाही अजून?
नाही, नाही, ह्या ह्या ठिकाणी अद्यापर्यंत कोणताही शासकीय कर्मचारी आमच्या येऊन त्यांनी प्रश्न आमचे प्रश्न काय आहेत हे समजून घेतलेच नाहीत.
बरं, आता उपोषण करते तिथं बसलेले आहेत उपोषणाला, बाकीचे तुम्ही जे प्रतिनिधी जमलात, तुम्ही कुणी जाऊन मध्ये ऑफिसमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला का, त्यांच्यासोबत काही चर्चा केली का?
हां, आम्ही प्रयत्न साहेब ह्या ठिकाणी एस डी ओ साहेब जे आहेत हे ह्या ठिकाणी अद्यापासून आलेच नाहीत. ते म्हणतात की आम्ही सुट्टीवर आहेत. असे कसे सुट्टीवर आहात तुम्ही? तुम्हाला ह्या ठिकाणी माहिती नाही का? आम्ही काय असं काय अचानक येऊन बसलोय का? हा प्रश्न आहे ना. आम्ही काय अचानक येऊन बसलो का इथं? आम्ही नियमाप्रमाणे, संविधानाप्रमाणे, लोकशाहीप्रमाणे त्यांना पहिले आम्ही निवेदन दिले ना. निवेदन दिल्यानंतर मग त्याच्यानंतर आमची त्यांच्या मार्फतच आम्ही बसलो ना इथं. आम्ही सगळ्याकडे निवेदन देऊनच आम्ही सगळं विचार करून त्यांना आम्ही वेळ पण दिलेला आहे ना, तीन महिन्याचा वेळ दिलेला आहे आम्ही कास्ट सर्टिफिकेटसाठी. मग तीन महिन्यामध्ये त्यांनी एकही प्रमाणपत्र काढलं नाही. बरं, काढले त्याच्यामध्ये त्रुटी काढताय. त्रुटी काय काढताय? एकोणीसशे पन्नासचा पुरावा नाही. अरे एकोणीसशे पन्नासचा पुरावा कसा आणायचा या लोकांनी? आणि राहिली गोष्ट एकोणीसशे पन्नासचा जो पुरावा आहे हा ही मागणीच नाही. नाही तुम्ही आमच्याशी आमच्याशी बोलायला पाहिजे, आमच्याशी चर्चा करायला पाहिजे. त्याचं डॉक्युमेंटेशन घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत ना. आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत ना. भारतीय संविधानाने जे आम्हाला जे काही आमचे काही निर्णय आहेत, आमचे काही कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी झाल्यात, त्याचं सगळं आमच्याकडे डॉक्युमेंटेशन आहे. पण इथल्या अधिकाऱ्यांना माझी आणि बी तुमच्या माध्यमातून विनंती आहे, भावांनो, आमचा काही कोणाशी विरोध नाही आहे, आम्ही काही राजकीय नाही, आम्ही काही कुठले इथले प्रस्थापित लोक नाही आहे, आम्ही या ठिकाणचे मूळ रहिवासी आहोत. आमचे न्यायिक अधिकार आहे, हक्क आहे की आमचे प्रमाणपत्र आम्ही मागतोय. कारण आमचे लेकरं या ठिकाणी बसलेले आहेत, आमच्या लेकराला शिक्षण मिळत नाही, आमच्या लेकरांना आम्हाला सुख शासनाच्या सुखसुविधा मिळत नाही, आदिवासीचा फंड मिळत नाही. मग आम्हाला जर हे सर्टिफिकेट मिळाले नाही, आम्हाला जर आमचे अधिकार हक्क मिळाले नाही आणि आठ आठ दिवस बघून जर इथला प्रशासन शासन जर आमच्याकडे लक्ष देत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू, या माध्यमातून मी सांगतोय.
बघायचं झालं तर समजा आपल्या दोन तीन चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपापल्या हक्कासाठी जे ते जातीचे असतील, जमातीचे असतील लोक उपोषण करतायत, कुणी बसतायत, तर त्या ठिकाणी असं बघितलं जातं की एक ते दोन तीन चार पाच दिवसामध्ये राजकीय नेते असतील, शासनाचे प्रतिनिधी असतील, ते तिथे पोहोचतात, पण तुमच्या काय येत नाही, तर अडचण काय?
अडचण अशी आहे की मी आताच तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की बाबा आमची संख्या ही कोळी कोळी महादेवांची संख्या इथं थोडी कमी प्रमाणात आहे इतरांच्यापेक्षा. जसं की तुम्ही बघितलं मराठा समाजाची संख्या जास्त आहे, बंजारा समाजाची संख्या जास्त आहे. ह्या लोकांच्या संख्या जास्त असल्यामुळं हे राजकीय लोक मताच्या पेटी पेटीमध्ये मतदान आपल्याला मिळण्यासाठी या ठिकाणी ते त्यांच्या बाजूनं त्यांच्या बाजूनं ते पॉझिटिव्ह असतात. पण इथं असलेला मागा असलेल्या समाजाने मग अधिकार मागूच नाही का? इथल्या मागा असलेल्या समाजाने जे वंचित आहेत या समाजाने हक्क अधिकार मागूच नाही का? मागायला पाहिजे ना, हा आमचा संविधानिक अधिकार आहे. हा प्रश्न तुम्ही मला विचारता, तुम्ही त्या येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस तुमची तुमच्यासोबत बाईट होईल, तुम्ही ज्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांना भेटता ते त्यांना विचारा.
नक्कीच तुमचे प्रश्न आम्ही मांडण्याचा व आमच्या चॅनलच्या माध्यमातून सोडण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. पण तसं बघायला गेलं तुम्हाला इथं जे स्थानिकचे कोणी पुढारी असतील, तुमच्या जे समजा आता कुणी असतील, तुम्ही तुम्हाला असा कोणाचा फोनवर किंवा काही संपर्क झाला का, पाठिंबा दिला का कोणी तसा काही?
हां, हे मुद्दा मात्र व्यवस्थित आहे, कारण इथं आम्हाला बऱ्याच पाठिंबा दिलेला आहे. आम्ही म्हणत नाही की पाठिंबा दिला, राजकीय ह्यांनी आम्हाला फक्त लेटर घेऊन पाठिंबा दिला आहे, पण पाठिंबा दे देऊन समजा राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, बी जे पीचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा अन्य काही असतील, ह्यांनी फक्त पाठिंबा देऊन चालणार आहे का? पाठिंबा देऊन होणार आहे का? पाठिंबा देऊन आम्हाला प्रमाणपत्र भेटणार आहे का? नाही. तर आम्हाला प्रमाणपत्र एस डी ओकडनंच भेटणार आहे. तर हे आम्हाला पाठिंबा दिला आम्ही तर त्यांचं स्वागतच करतो.
नक्कीच आपल्यासोबत अजून पण बांधव आहेत, त्यांना पण विचारू, त्यांच्या भावना जाणून घेऊ आपण. काय सांगाल?
आमच्या आज उपोषणाचा इथं सातवा दिवस आहे. सात दिवस उलटल्यानंतरही सातवा दिवस चालू आहे, तरी देखील प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. कुणाच्या दबावाखाली करत आहे हे आम्ही सांगू शकत नाही, पण ते कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहेत. कारण चार दिवसाची रजा त्यांनी आम्हाला इथं सांगितली होती, आम्हाला मॅसेज पडला, त्यांनी आम-, त्यांच्या मार्फतच आम्हाला कळालं की इथं चार दिवसाची त्यांची रजा आहे. आमच्या उपोषणाचा तर सातवा दिवस आहे. तर मग आता प्रांत अधिकाऱ्याला कळायला पाहिजे ना की इथं बी हे माणसात बसलेत. जसं तुम्हाला जीव आहे तसं ह्यांना पण जीव आहे, जसं तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे तसं ह्या लोकांना पण आहे. द्या ना जात प्रमाणपत्र, का अडवून धरताय? स्वतःच्या स्वार्थासाठी प्रांत अधिकारी आमचे जात प्रमाणपत्र देत नाहीत. कारण अशा बऱ्याच व्यक्तींना आमच्या समाजातील जो कोणी पन्नास ते साठ हजार मोजेल अशा व्यक्तींना कुठलीही त्यांनी कुठलीच अट न टाकता प्रमाणपत्र दिलेले आहेत. आणि आमची मागणीच काय, सुलभरित्या आम्हाला सरसगट जात प्रमाणपत्र द्या. आम्ही काही वेगळी मागणी केली नाही, आमच्या एका भावाला दिले दुसऱ्याला द्या. पण त्यांचा प्रॉब्लेम काय, नोट नोट जो फेकेल त्याला शंभर टक्के ही लोकं प्रमाणपत्र देतात. ही गोष्ट मी जबाबदारीनं बोलतो, पुराव्यानिशी बोलतो, असं आम्ही बोलत नाही. कारण प्रांत अधिकाऱ्याच्या वाग वर्तणूक आम्हाला कळते की तो आम त्याची त्याला आमच्याकडून काय पाहिजे, पैसा. पैसा दिल्यास तो शंभर टक्के आमची मागणी पूर्ण करतो, पण बाबासाहेबांनी लिहिलेल्या कायद्यानुसार तो आम्हाला प्रमाणपत्र देत नाही. आज आमचा सातवा दिवस आहे, अजून एखादा दिवस उलटू द्या, जर आमचं हे आंदोलन तीव्र झालं तर ह्याची जिम्मेदारी सर्वस्व प्रांत अधिकाऱ्याची असेल.
तसं बघायला गेलं तर दीपावलीचा सण आलेला आहे, ऐन सणाच्या तोंडावर तुम्ही इथं उपोषणाला बसलात. आता उद्या परवा दोन दिवस सुट्टी आहे, तर आता इथे समजा तुमच्याकडं शासनाकडे काय मागणी करणार, तुम्हाला काय?
ऐका ऐका, तुमच्या माध्यमातून सांगतो, ही दिवाळी आम्हाला महत्त्वाची नाही, आमच्या मुलांची भविष्य आम्हाला महत्त्वाची. असल्या दबाव करणाऱ्या अधिकाऱ्याला घाबरून आम्ही जर दिवाळी साजरी केली तर आमच्या लेकरांचं भविष्य अंधारात जाईल. या प्रांत अधिकाऱ्याला बी कळायला पाहिजे की तो हिटलरशाही करतोय, हिटलरशाही करून आमच्या महिलांची, आमच्या बांधवांची तो पिळवणूक करतोय. ह्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी प्रतिनिधींनी त्याला लोकप्रतिनिधींनी याची जबाबदारी घेऊन त्याला काही ना काही आदेश द्यायला पाहिजेत. लोकप्रतिनिधी कोण आम्हाला कुठलाही प्रतिसाद नाही. इथल्या आमदार साहेबांचं काम आहे इथं येऊन त्याला बोलण्याचं, त्यांच्याकडून आपल्याला कुठलाही प्रतिसाद नाही. मग जर त्याला कुणाचा दबाव नसेल, वैयक्तिक त्याला कोण आदेशच देत नसेल की बाबा कोळी समाज आमदार साहेबांना माहित नाही का? मतदानाच्या टायमाला तर आमदार साहेब गलीना बोळ हुडकतात ना, प्रश्न सोपा आहे. आमदार साहेबांना जिल्हा परिषदचे मेंबर असतात, ह्यांना शंभर टक्के मतदानाच्या वेळी आमचा समाज माहीत असतो. पण ज्या वेळेला आमचा अधिकाराची वेळ येते, आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे, त्यावेळेला ते त्यांच्या तालुक्यात त्यांच्या त्यांचं गावच मान आहे आमदार साहेबांचं, त्यांना इथून इतक्या तिथं येता येत नाही. सोपा प्रश्न आहे ना. ह्याचा अर्थ त्यांना आमची जात माहीत नाही का? का त्यांना आमच्या जातीचा फक्त उपयोग मतदानासाठीच पाहिजे?
मग तुम्ही या तुमच्यातले एखाद्या बांधवांनी कोणत्या संपर्क केला किंवा पाठिंबा द्या किंवा असं आम्ही बसलो काही त्यांना कल्पना किंवा त्यांचा काही कॉन्टॅक्ट कुणाचा कार्यकर्ता वगैरे कोणी किंवा त्यांच्याकडून काय अपेक्षा तुम्हाला?
तुम्हाला मी सोप्या भाषेत सांगतो, सोशल मीडियावर एक पोस्ट गेलेली दिवसात कमीत कमी पंचवीस ते तीस हजार बघतात, त्यापैकीच आमदार साहेब पण आहेत. आमदार साहेबांचं पेज हे सर्वसामान्य जनतेतच आहे. शंभर टक्के त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आमचं त्यांना निवेदन पण दिलेलं आहे, त्यांना पूर्ण ह्या गोष्टीची कल्पना आहे. तीन महिन्यापूर्वी दोनशे ऐंशी फाईल इथं होत्या, त्यातील त्यांनी बिना अटीच्या आम्हाला चाळीस फाईल दिल्या आणि त्या टायमाला आमदार साहेब देखील बैठकीला होते. पण जाणून बुजून समाज आमचा ते लहान समजतात का? ह्या समाजाची त्यांना ताकद माहीत नाही का? फक्त ह्या समाजाचा उपयोग ते फक्त मतदानापुरता करतात.